Hello everyone, मी कोमल मराठी तडकामध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज आपण बघूया बीटाची भाजी कशी बनवायची. त्यासाठी एक मोठे बीट असे साल काढून खिसून घेतलेले आहे. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. दोन चमचे शेंगदाण्याचे कूट, थोडी बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. दोन हिरव्या मिरच्या, आलं आणि ल दोन तीन लसणाच्या पाकळ्या टिचून घेतलेल्या आहे. एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी आणि एक चमचा लाल तिखट घेतलेले आहे. कढई गरम करायला ठेवली तर कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन तीन चमचे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी, थोडासा कढीपत्ता, एक चमचा जिरे आणि बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा जर बारीक घेतला तर तुम्ही दोन कांदे घेऊ शकता. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा दोन तीन वेळा चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचा. कांदा ला चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. बीटाची भाजी पटकन तयार होते आणि बनवायलाही सोपी आहे. बीट खाल्ले चांगले असते, पण लहान मुलं जेवताना बीट कापून दिले तर ते खात नाहीत. त्यावेळी अशी भाजी बनवली तर ते जेवताना खाऊ शकते. वरण भात वगैरे चपाती भाजी केली तर तोंडी लावायला आपण अशी भाजी बनवू शकतो. कांदा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे. टोमॅटो चांगले भाजून घ्यायचे. त्यानंतर बारीक केलेली मिरची, लसूण आणि आलं लसूणची पेस्ट घालायची. ते व्यवस्थित चांगले भाजून घ्यायचे. नंतर त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालायचे. ते पुन्हा व्यवस्थित हलवून घ्यायचे. हलवून घ्यायचे. नंतर त्यामध्ये आपण खिसून घेतलेले बीट घालायचे आणि ते सगळे मिश्रण व्यवस्थित खालीवर दोन तीन वेळा हलवून घ्यायचे. नंतर त्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यावर ते मिश्रण पुन्हा व्यवस्थित हलवून घ्यायचे. नंतर त्यामध्ये बारीक शेंगदाण्याचे कूट घालायचे. शेंगदाण्याचे कूट एकदमही बारीक नसावे, थोडे मोटसर मोठे असावे. कूट घातल्यावर ते पुन्हा व्यवस्थित दोन तीन वेळा खालीवर हलवून घ्यायचे. हलवून झाल्यानंतर त्यावरून कोथिंबीर घालायची आणि पुन्हा ते व्यवस्थित हलवायचे. नंतर त्यावर पाच मिनिटे झाकण ठेवायचे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. आता तुम्ही बघू शकता आपली बीटाची भाजी किती मस्त तयार झालेली आहे.